नमस्कार सर्वांना, नमस्कार, जय हिंद. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत आणि आनंदाची बातमी आलेली आहे. जर तुम्हाला तीन हजार रुपये आले असतील, जर अजूनही तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, जर अजूनही तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल, ताईंना दादांनो काळजी करू नका. एकदा अकाउंट चेक करा, कारण बॅलन्स तुमच्या अकाउंटवर पुन्हा पैसे पाठवलेले आहेत आणि आता हे पैसे तुमचे पुढच्या महिन्यामध्ये नाही तर लगेच पुढचा महिना म्हणजे आता एक तारखेला, उद्यापासून पुढचा महिना लागणार आहे सप्टेंबर, तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे दादांनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, सर्वांना पैसे दिले जाणार आहे. फक्त तुमचं अकाउंट जे आहे, ज्या अकाउंटवर तुमचं आधार सीडिंग आहे ते अकाउंट एकदा चेक करून घ्या, पैसे आले का चेक करा. जर तुम्हाला आज सुद्धा एकतीस तारीख शेवटचा दिवस, आज शेवटचा दिवस सुद्धा पैसे त्या ठिकाणी येण्याचा, आज आज सुद्धा तुम्हाला जर पैसे आले नसतील तर लक्षात असू द्या तुम्हाला पैसे उद्या सुद्धा येऊ शकणार, कारण की आता घोषणा केलेली आहे, जसे त्या ठिकाणी फॉर्म पात्र होतील त्या प्रकारे तुम्हाला पैसे आता पाठवले जाणार. त्याचबरोबर तुम्हाला तीन हजार रुपये आले असतील तर तुम्हाला पुन्हा दीड हजार रुपये येणार आहेत ताईनो दादांनो पुढच्या महिन्यामध्ये. त्याचबरोबर जे गॅस तीन सिलेंडर फ्रीमध्ये मोफत मिळणार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा अपडेट आली, ती पण या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडकी बहीण संदर्भामध्ये ताईनं दादांनो एक कमेंट घेता, एक कमेंट टाका की तुम्हाला पैसे आलेत का. जर आले नसतील तर तुमच्या फॉर्मचं स्टेटस कधी आहे, कधी अप्रूव्ह झाला आहे. या महिन्याच्या एक तारखेपासून म्हणजे एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट आज जरी तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तरीही तुम्हाला पैसे सरकार देणार आहे, सरकारकडून मिळणार आहे. त्यामुळे काळजी अजिबात करू नका की असे समजू नका की अनेक महिलांना आलेले आहेत, मला अजून पैसे का बरं आले नाही, माझं फॉर्म अप्रूव्ह झाला तरी पैसे आले. तर त्यामुळे एकदा डी बी टी चेक करा, एनेबल आहे का, जर असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. आधार सीडिंग कुठल्या बँकेला आहे ते बँकेत चेक करा, त्या बँकेमध्ये बॅलन्स आले का चेक करा, कारण की आता बावन्न लाख महिलांना पैसे सरकारने पाठवले आणि या बावन्न लाखमध्ये आजसुद्धा यावेळीसुद्धा साधारणतः आठ ते नऊ लाख महिला अशा असतील ज्या महिलांचा अजूनसुद्धा आधार सीडिंग ॲक्टिव्ह झाले नाही आहे, त्यामुळे त्यांना पैसे आले नाही. सरकारने सरकारचे काम केले, सरकारने त्यांच्या खात्यावर बावन्न लाख ज्या महिला आहेत त्या प्रत्येकाच्या खात्यावर तीन हजार पाठवले, परंतु तुमच्या खात्यावर जर पैसे आले नसतील तर ताईनो दादांनो लक्षात असू द्या, लवकर तुमचं अकाउंट चेक करा. त्याचबरोबर आधार सीडिंग झालं नसेल तर लवकर आधार सीडिंग करून घ्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली, त्याचबरोबर राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच महिला बालकल्याण मंत्री जे आहेत आदिती तटकरे त्यांनी सुद्धा ही संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. त्यामुळे तीन हजार तुम्हाला आले नसतील तर लगेच तुमच्या खातं एकदा चेक करा, पैसे आलेत का, आणि जरी आले नसतील तर काळजी करू नका. तुमचा फॉर्म अजूनही भरायचा राहिला नसेल तर लक्षात ठेवा, तुमचा फॉर्म भरायचे सुद्धा डेट सरकारने वाढवले, जी डेट तुमची एकतीस ऑगस्ट होती ताईनं दादांनो, आता संपूर्ण सप्टेंबर महिन्यापर्यंत सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. त्यामुळे एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर काळजी करू नका, त्याला जर दोन दिवस लागत असेल, आठ दिवस जरी लागत असेल तरी लागू द्या, व्यवस्थित जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट काढून घ्या ताईनो दादांनो. आणि लक्षात असू द्या, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण ग्रामीण भागातल्या महिला आहेत, ज्या महिलेला अजूनही पैसे आले नसतील, ज्या महिलांना अजूनही फॉर्म भरता आला नाहीये, ज्या महिलेचं अजूनही बँकेत अकाउंट नसेल, कोणाकडे पॅन कार्ड नसेल, जे काही प्रॉब्लेम असेल तर त्या महिलांना सर्वांना पाठवा की ताईनो काळजी करू नका, आता सरकारने आपली डेट वाढवली आहे, फॉर्म भरण्याची डेट सरकारने वाढवली आहे, त्यामुळे आता तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ओके सर, ताई दादा थांबतोय.
पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वांना पैसे मिळणार असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांना सुद्धा नव्याने आता फॉर्म भरायला संधी मिळणार आहे. त्यामुळे सर्वांना सर्वांना राज्यात सरकार सर्वांना पैसे दिले जाणार आहे. त्यापूर्वी आपला व्हिडिओ हा.